तर मित्रांनो, म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या 2030 घरांसाठी जे काही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया संपलेली आहे, त्याच्यानंतर त्याची पहिली प्रारूप यादी अर्थातच फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. आणि आता आपण मित्रांनो जे काही डिटेल्स आपल्याला आवश्यक आहे, जे महत्त्वाची माहिती आवश्यक आहे ती मात्र आपण सातत्याने वेगवेगळ्या भागातून घेणार आहोत. आज आपण एवढंच पाहणार आहोत नेमकं ही यादी कशी पाहायची, यादीमध्ये काय काय महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत, जे अर्ज अपात्र झाले त्यांना नेमकं काय करायचं आहे आणि एकंदरीत किती अर्ज दाखल झालेले आहेत हे आजच्या भागात पाहूया. आणि पुढील भागात आपण प्रवर्गनिहाय किंवा उत्पन्न गटनिहाय सगळे डिटेल्स जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही प्रारूप यादी जाहीर झालेली ही फक्त फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट आहे, अर्थातच पहिली चेकलिस्ट आहे. याच्यामध्ये जे अपात्र होतील त्यांना पुन्हा संधी मिळणार आहे डॉक्युमेंट सादर करण्याची आणि समजा जे जे काही क्वेरीज असतील ते क्लिअर करण्याची. आणि त्याच्यानंतर 3 तारखेला अंतिम यादी लागणार आहे आणि 3 तारखेलाच आपल्याला कोणत्या कोणत्या प्रवर्गांमध्ये किती अर्ज आले हे फायनली कळू शकणार आहे. आता नेमकं या प्रारूप यादी कशी पाहायची हे आपण जाणून घेऊया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याला जे काही mhadaची वेबसाईट आहे https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर आपल्याला जायचं आहे. हे आपलं जे काही मेन पेज आहे, लॉटरीचं मेन पेज, त्याच्यावरती लाईव्ह स्कीम आहे आणि स्टार्ट नाव वरती आहे. दोन्ही तुम्हाला सोडून इकडे जे 3 डॉट्स दिसत आहेत या 3 डॉट्स वरती क्लिक करायचं आहे. 3 डॉट्सला क्लिक केल्यानंतर इकडे पब्लिश ॲप्लिकेशन जो ऑप्शन दिसतोय त्या पब्लिश ॲप्लिकेशनला जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला मित्रांनो पहा MB 24-2, MB 24-1, MB 24-3, म्हणजे MB 24-2 T minus under DCPR ज्या खाजगी विकासकांची घरे आहेत ती घरे या ठिकाणी त्यांची ड्राफ्ट लिस्ट पब्लिश झालेली आहे. ॲक्सेप्टेड आणि रिजेक्टेड दोन्ही याद्या दिलेल्या आहेत. ज्यांनी न्यूली अंडर कन्स्ट्रक्शन जे काही स्कीम 1 नंबरचा आहे न्यू अंडर कन्स्ट्रक्शन जे बांधकाम चालू असलेल्या सदनिका त्यांची लिस्ट इथे दिलेली आहे. आणि जे स्कॅटर्ड टेनामेंट अर्थातच विखुरलेल्या सदनिका, जुन्या लॉटरीतील घरे, जे PMAYची घरे म्हणा किंवा बोरिवली म्हणा, अशा ठिकाणचे जे घरे आहेत त्यांची लिस्ट इथे पब्लिश केलेली आहे. आता मी पहिले तुम्हाला एक ॲक्सेप्टेड लिस्ट डाउनलोड करून दाखवतो. इथे ग्रीन कलरचे दिसते ते ॲक्सेप्टेड आहे, रेड कलरची रिजेक्टेड आहे. तर ॲक्सेप्टेडला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची ही लिस्ट तुम्हाला दिसणार आहे. ही तुम्हाला पहिले डाउनलोड करायची असेल तर इथे जे काही क्लाउडचा सिम्बॉल दिसतंय, आयकॉन दिसतंय, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ती यादी डाउनलोड करू शकता. म्हणजे इथे तुम्हाला अशा प्रकारे ओपन होईल. अशा प्रकारे ओपन झाल्याच्यानंतर इथे डाउनलोडच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर ही पूर्ण यादी ही तुम्हाला सेव्ह करून घ्यायची आहे. मी ते सेव्ह करून घेतो आणि सेव्ह झाल्याच्या नंतर मग बाकीची जी काही प्रक्रिया आहे तुम्हाला म्हणजे रिजेक्ट असेल किंवा काय असेल तर ते तुम्हाला सांगणार. इथे बघा ही सगळी ॲक्सेप्टेड लिस्ट आहे. आता एकूण जर विचार केला या संपूर्ण जे काही लॉटरी आहे त्या लॉटरी प्रोसेसमध्ये एकंदरीत 18,000 18,757 अर्ज प्राप्त झालेले आहेत. आता दुसरं आपण बघूया मित्रांनो, या ठिकाणी दुसरे जे काही दिलेले आहे, जे काही न्यूली अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, जे बांधकाम सुरू असलेले सध्या का, त्याच्यानंतर ऍक्सेप्टेड लिस्टमध्ये क्लिक केल्याच्यानंतर ती यादी सुद्धा लोड होणार आहे. लोड व्हायला वेळ लागेल मित्रांनो, कारण यादी छोटी असेल तर लगेच होईल. इथे सुद्धा मी ही डाउनलोड करून घेतो आणि डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला ती सेव्ह करून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचे नाव पाहू शकता, सगळे जे काही नाव आहे ते इथे नाव तुम्ही डायरेक्ट सर्च करू शकता. समजा इथे पहिलं नाव आहे प्रसाद, तुम्हाला जर प्रसाद नाव हे डायरेक्ट सर्च करायचं असेल तर तुम्ही जी काही डाउनलोड केलेली यादी आहे त्या डाउनलोड केलेल्या यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता. कसं करायचं मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही जे काही डाउनलोड केलेली यादी आहे त्या डाउनलोड यादीवरती तुम्ही क्लिक करून घ्या. इथे बघा डाउनलोड, इथे अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत. इथे आल्याच्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं हे ओपन होणार आहे. इथे आल्याच्यानंतर इथे तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. फाइंड आउट म्हणजे समजा मी प्रसाद PRASAD प्रसाद जर मी क्लिक केलं तर तुमच्या नावाने तुम्ही या ठिकाणी जे काही लिस्ट आहे ती तुम्ही शोधू शकता, डायरेक्ट तुमचं नाव शोधू शकता. इथे तुमचं जे काही नाव आहे ते इथे जेवढे प्रसाद नावाने अर्ज केलेले आहेत सगळे नाव दिसतील. तुम्ही तुमचं सरनेम टाकलं, नेम सरनेम, त्या नावाने जेवढे अर्ज आलेले आहेत ते सगळे तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रसाद नावाचे जेवढे काही आपल्याला इथे अर्ज आलेले आहेत ते सगळे तुम्हाला या ठिकाणी क्लिअर होणार आहेत. प्रसाद नावाचे जेवढे काही आहेत मित्रांनो, तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता. यानंतर ज्यांना PMAY किंवा जे काही स्कॅटर टेनामेंट आहेत त्याच्यामध्ये अर्ज करायला पाहिजे असतील तर इथे तुम्ही ॲक्सेप्टवरती क्लिक करू शकता. ॲक्सेप्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सगळे अर्ज दिसून येणार आहेत, नेमकं किती अर्ज आलेले ते. तर इथे तुम्ही अर्ज जर टोटल बघायचे असतील तुम्ही तर इथे टोटल अर्जांची संख्या मित्रांनो तुम्ही पाहू शकता. इथे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. लिस्ट आपण डाउनलोड करून घेऊया. या ठिकाणी पहा मित्रांनो, एकूण जे काही या ठिकाणी अर्ज दाखल झालेले आहेत त्या अर्जांची संख्या जर पाहिली तुम्ही तर जवळजवळ 47,131 अर्ज दाखल झालेले आहेत. स्कॅटर टेनामेंट अर्थातच जे काही विखुरलेली घरे आहेत त्यासाठी ही अर्ज आलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी लिस्ट चेक करू शकता. आता ज्यांचं रिजेक्टेड मध्ये नाव आले त्यांनी नेमकं काय करायचं, अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो, व्यवस्थित नीट समजून घ्या. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की माझं नाव पहिलं तुम्ही व्ह्यू ऍक्सेप्टेड पेक्षा तुम्ही रिजेक्टेड लिस्ट पहिलं चेक करा. कारण काय आहे, रिजेक्टेड मध्ये फक्त 576 लोकच आहेत जे रिजेक्टेड झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमचं नाव नसेल याचा अर्थ तुम्ही पात्र झालेला आहेत. आता इथे व्ह्यू रिजेक्टेड ऍप्लिकेशन, आता इथली इथली तीनही ठिकाणची यादी सेमच आहे, म्हणून तुम्ही कुठल्याही एका यादीवरती क्लिक करा, ती यादी ओपन होईल. अशा प्रकारे हिला डाउनलोड करून घ्या. आता इथे काय सांगितलंय महत्वाचं, अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो, कारण ज्यांचं रिजेक्टेड मध्ये नाव आलेलं आहे तुम्ही नंतर चेक करून घ्या नाव आलं असेल तर, पण तुम्हाला काय करायचं आहे, उपरोक्त सोडतीकरता प्राप्त जे कोणी अर्ज आहेत ते नमूद केलेल्या कारणावे पात्र अपात्र ठरवण्यात येत आहेत. म्हणजे कारण काय तुमच्या अपात्र ठरवण्याची ते सुद्धा कारण दिलेली आहेत. ज्यांचे नाव याच्यात आले मित्रांनो त्यांच्या काही हरकती असल्यास दिनांक 29 सप्टेंबर 2024 दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्ही https/ https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर लॉग इन करून माय इश्यू मध्ये जाऊन रेज ग्रीव्हन्स हा पर्याय नोंदवू शकता. तुमचं जर रिजेक्टेडमध्ये नाव असेल तर तुम्हाला 29 तारखेपर्यंत माय इश्यूज मध्ये तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. तुमचे काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असेल, स्कॅन करून तुम्हाला तिथे परत द्यायचे असतील, तुम्ही ते देऊ शकता आणि तुमची हरकत नोंदवू शकता. विहित वेळेनंतर हरकती व अर्जाची कोणत्याही परिस्थितीत विचार केला जाणार नाही. सोडतीसाठी पात्र व अपात्र अर्जांची अंतिम यादी 3 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. म्हणजे फायनल यादी मित्रांनो 3 तारखेला लागणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अंतिम जो काही आकडा आहे तो समजणार आहे. पण आता जे काही लिस्ट आहे, चेकलिस्ट, त्याचे जास्त फरक पडणार नाही, कारण या जे काही अपात्र ठरलेली लोक आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये 576 लोकच ही अपात्र ठरलेली आहेत किंवा 576 अर्जदार अपात्र ठरलेले आहेत. अपात्र ठरण्याची महत्वाची कारणं काय आहेत मित्रांनो तुम्हाला सांगतो मी. Retirement date is above 3 years from lottery date. इथे काहींचे रिजेक्टेडची यादी दिलेली आहे. काहींचे बघा name on DF certificate mismatch, certificate on issued by Sainik Welfare Committee, not issued by Sainik Welfare Committee अशा प्रकारचे आहेत. UDID card not uploaded, रिजेक्टचं कारण आहे की तुम्ही आधार कार्ड अपलोड केलेलं नाहीये. त्याच्याशिवाय आधार कार्ड not uploaded इथे सुद्धा दाखवतोय. फिजिकल हँडिकॅप इथे सांगतोय, इनव्हॅलिड RT certificate इथे सांगतोय, self Aadhaar card uploaded in place of spouse, म्हणजे तुमच्या जागी तुमच्या मिसेसचं तुम्ही अपलोड केलेलं आहे असंही काही दाखवत आहेत. पर्सेंटेज डिसेबिलिटी जे आहे ते तुमचं 40% खाली आहे, वर नाहीये. त्याच्यामुळे असे अनेक इथे कारणं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत जी म्हाडाकडून व्हेरीफाय केल्याच्या नंतर देण्यात आलेली आहेत. त्यातले बरेच मित्रांनो इनव्हॅलिड सर्टिफिकेट आहे, 20% डिसॅबिलिटीचे आहे, RT certificate invalid आहे, UDID card not uploaded असे काही कारण आहेत. म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे की नेम मिसमॅच आहे काही काही ठिकाणी, त्याच्यामुळे डोमिसाईल सर्टिफिकेट नेम मिसमॅच हे सुद्धा कारण अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो, कारण डोमिसाईल सर्टिफिकेटचं नाव मिसमॅच दाखवत आहे, हे सुद्धा कारण या ठिकाणी काही दिलेली आहेत. म्हणजे तुम्हाला पुढच्या वेळेस जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्हाला हे कामी येईल. स्टेट गव्हर्नमेंट जे काही mismatch name of state government certificate असं सुद्धा दाखवलेलं आहे. म्हणजे सगळे जे काही कारण आहेत, कास्ट सर्टिफिकेट, OBC mismatch, इथे कास्ट सर्टिफिकेट मिसमॅच होत आहे, डोमिसाईल नेम मिसमॅच आहे, असे जे काही कारण आहेत ते या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. इन्कम डिस्क्रिपन्सी आहे मित्रांनो, इन्कम डिस्क्रिपन्सी सुद्धा बरेच काही प्रॉब्लेम आहेत की इन्कम तुम्ही प्रॉपर टाकलेले नाहीये, इन्कम डिस्क्रिपन्सी असे सुद्धा काही कारण देण्यात आलेले आहेत. म्हणून फादर्स इन्कम सबमिटेड म्हणजे काही काही जणांनी पप्पांचं फादरचं इन्कम त्या ठिकाणी अपलोड केलेलं आहे, सबमिट केलेलं आहे. पण महत्वाचं की हे ऍक्सेप्ट कसं केलं, यांना फॉर्म भरायला मुदा त्यांना तेव्हाच रिजेक्ट करायला पाहिजे होतं फॉर्म भरायच्या अगोदर, कारण एकदा फॉर्म भरला त्यांनी अनामत रक्कम दिल्याच्या नंतर परत ते फादर्स हे सांगतायत ते कुठेतरी चुकीचं वाटतं. हे पूर्वीच तुम्ही सगळं बरोबर टॅली करायला पाहिजे होतं. तरी सुद्धा अनेकांचा चान्स या ठिकाणी नक्कीच गेलेला आहे. डोमिसाईल नेम मिसमॅच एवढं दाखवत आहे. तर असे एकंदरीत जे कोणी अर्जदार आहेत मित्रांनो ते 576 अर्जदार आहेत, त्यांना मात्र 29 सप्टेंबर पर्यंत आपलं म्हणणं मांडायचं आहे. ऑनलाईन mhada कार्यालयात जायची गरज नाही.
तर एकंदरीत आज आपल्याला समजलं मित्रांनो की नेमका ही प्रारूप यादी कशी पाहावी आणि याच्यामध्ये नेमका काय काय महत्त्वाचे मुद्दे आलेले आहेत, नेमका एकूण किती अर्ज दाखल झाले आहेत आणि जे अपात्र आहेत त्यांना नेमकं काय काय प्रक्रिया करायची आहे, सगळं समजलेलं असेल. पुढील भागात आपण नेमका कोणत्या कोणत्या उत्पन्न गटामध्ये, म्हणजे कोणत्या कोणत्या स्कीम कोडमध्ये किंवा कोणत्या कोणत्या उत्पन्न गटामध्ये, कोणत्या कोणत्या प्रवर्गामध्ये किती अर्ज आलेत हे आपण वेगवेगळ्या भागातून सातत्यानं पाहत राहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.